श्रावणी सोमवारचं महत्व आहे. एकदा पार्वतीने शंकराला प्रश्न विचारला, कोणतं व्रत केल्याने माझ्यासारख्या कन्येला चांगला पती मिळेल? त्यावेळेस देवाने उत्तर दिलं होतं, श्रावण महिन्यातील माझे सोमवार कर, तुझ्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होतील. आणि तेव्हापासून आपल्याकडं श्रावणी सोमवार करण्याची प्रथा आहे. आणि जास्त करून आपल्या इकडं सोमवार हे महिला करतात, काही पुरुषही करतात, पण शक्यतो जास्त तर महिलाच श्रावणी सोमवार पकडतात. आणि इथे सकाळी भल्या पहाटे उठून अभिषेक घातला जातो महादेवाला. छान मंत्रोपचारात पूजा केली जाते. जोडीने अभिषेक करायला बसवले जाते.
हळू हळू. यानंतर गावकऱ्याची फुगडी. आसाराम पवार हात का? आसाराम पवार.
अजिबात नाही.
नाव पुकारलं.
मान आपण नाही करायचं. यायचं हाती उठायचं. वा वा वा, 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 वा. चला, नाव घेतलं ना भाऊसाहेब. हो, चला भाऊसाहेब गोरे, चला चला, नाव घेतलंय तुमचं. काय गावात माणसं नाही का काय तेव्हा? उठा. आम्ही लोक खेळत अजिबात नाही. हो, उठा लवकर.
विजय गायकवाड आणि त्यांच्या पत्नी याच्यानंतर. हा, चला, यांची.